नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एका वेगळ्या पद्धतीने अंड्याचा पराठा, अगदी कापसासारखा मऊ आणि लुसलुशीत आणि खायला पण खूपच छान. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पराठ्यासाठी मी इथे एक पातेल्यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि एका वाटीमध्ये चार अंडी फोडून घेतलेली आहे. आता ही अंडी आपल्याला पिठामध्ये टाकायची आहे आणि चमच्याने आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. आता इथे मी ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि थोडे थोडे पाणी टाकून हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीये. थोडं थोडं पाणी टाकून आपला आपल्याला मीडियम बॅटर याचं बनवून घ्यायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. आता ह्या बॅटरमध्ये आपल्याला काही व्हेजिटेबल्स ॲड करायचे आहे. इथे मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. आता एक वाटी बारीक चिरलेला टोमॅटो आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. त्याचबरोबर दोन तीन हिरव्या मिरच्या मी इथं बारीक कापून घेतलेल्या आहे, त्या पण आपण याच्यामध्ये टाकू. आणि शिमला मिरची पण बारीक कापून घेतलेली आहे, ती पण आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. कोथिंबीर मी एकदम बारीक चिरून घेतलेली, याच्यामध्ये आता आपण ती टाकून घेणार आहोत. आता आपल्याला याच्यामध्ये काही मसाले ॲड करायचे आहे. त्याच्यामध्ये एक चमचा धना पावडर आणि एक चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. एक चमचा मी मॅगी मसाला इथं टाकलेला आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व आपल्याला पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं हलवून एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं परफेक्ट बॅटर इथं तयार झालेलं आहे. आता गॅसवर मी पॅन गरम करून घेतलेला आहे. आता ह्या पॅनवर आपल्याला एक चमचा तेल टाकायचं आहे आणि ते चमच्याने असं पसरून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण जे बनवलेलं बॅटर आहे ते टाकणार आहोत. पळीने असं हळूवार आपल्याला हे बॅटर टाकायचं आहे. तुम्हाला हवे तसे तुम्ही लहान मोठे पराठे बनवू शकता. हे बघा, अशा प्रकारे पळीने ते असं टाकून पांगून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेऊ आणि दोन मिनटं लो फ्लेमवर याला तयार होऊ देऊ. दोन मिनटं झालेली आहे. आता आपण हा पराठा पलटी करून घेणार आहोत. हे बघा, उलटण्याने आपल्याला असा पलटी करून घ्यायचा आहे.
किती सुंदर रंग आपल्या पराठेला आलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. आता पुन्हा झाकण ठेवून याला दुसऱ्या साईडनी पण दोन मिनटं लो फ्लेमवर तयार होऊ द्यायचं आहे. दोन मिनटं इथं झालेली आहे. आता बघू आपण दुसरी साईड पण आपली पराठ्याची भाजून झालेली आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर रंग आलेला आहे आणि किती छान टेक्स्चर आलेला आहे आपल्या पराठ्याला. अशा प्रकारे दोन्ही साईडनी आलटून पलटून हा पराठा मस्त आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हा पराठा आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण दुसरा पण पराठा बनवून घेणार आहोत. इथं पॅनवर मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यावर आपण हे बॅटर टाकून घेऊ. तर अशा प्रकारे मी सर्व पराठे इथं बनवून घेतलेले आहे. हे बघा किती सुंदर आपले पराठे झालेले आहे आणि खूप मऊ आणि लुसलुशीत हे पराठे होतात. हे बघा, तुम्हाला मी जवळून दाखवते. तर अशा प्रकारे तुम्ही पण नक्की एकदा हे प्राय पराठे ट्राय करा. जितके हे सुंदर दिसत आहेत तितके खायला पण खूप छान लागतात. एकदा ही रेसिपी नक्की बनवा. एकदा बनवली तर पुन्हा पुन्हा हे बनवणार तुम्ही. आणि आजची ही रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.